Preview.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संविधान अवमान प्रकरण परभणीत दुपारनंतर आंदोलन चिघळले. संविधान अवमानना प्रकरणाच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या परभणी बंदला दुपारनंतर हिंसक वळण लागले. त्यामुळे पोलिसांनी अश्रुधुराचे नळकांडे फोडून बळाचा वापर करावा लागला. शिवाय अग्निशामनच्या वाहनातून ठिकठिकाणी रस्त्यावर पेटविलेल्या टायरची आगही विझवली. पाण्याचा फवारा मारून गर्दी पांगवली. रात्री आठ नंतर शहर पूर्णपणे नियंत्रणात आले होते. सकाळपासूनच हे आंदोलन सुरू झाले होते. जिंतूर मार्गे, पाथरी मार्गे, काय वसमत रोडवर विविध ठिकाणी आंदोलन या मांडला होता. तसेच टायरही जाळून वाहतूक रोखण्यात आली होती. मात्र दुपारनंतर वातावरण पिघळले. आंदोलकांनी स्टेशन रोड परिसरात दुकान दुकानाचे शटर, दुचाकी, चारचाकी वाहनावर दगडफेक सुरू केली. रस्त्यावर फलक आणून ते जाळण्यात आले. तोपर्यंत पोलीस बघ्याच्या भूमिकेतच होते. मात्र एक वाहन तोडफोड करून जाळल्यानंतर आंदोलन चिघळण्याची चिन्हे दिसताच पोलीस कुमक वाढवली. त्यांनी बळाचा वापर करून नियंत्रण मिळवून ती पांगवण्याचा प्रयत्न केला. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यानजीकचा जमाव तसाच होता. शिवाय स्टेशन रोडवर दगडफेक सुरू होती. त्यानंतर हा जमाव पोलिसांच्या वाहनावर चालून वसमत रोड पोलीस अधीक्षक कार्यालयात परिसरात पोलीस वाहनावर दगडफेक झाली. पोलिसांवर ला लाठ्यांनी हल्लाही झाला. त्यानंतर पोलिसांनी पुन्हा वाढीव कुमक मागून शहरातील विविध भागात आंदोलकांना पिटाळून लावले. या याच ठिकाणी अस्त्रधुराचाही वापर करण्यात आला. आंदोलकांनी दगडफेक केल्याने पोलिसांनी बळाचा वापर केल्याने पुन्हा तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी चौका चौकात गस्त वाढवून परिस्थिती नियंत्रणात आणली. आज अकरा डिसेंबर अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस आज परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील संविधानाचा जो अवमान झालेला आहे त्या अवमानाच्या निषेधार्थ आज विविध भीमसैनिकाच्या वतीनं, महिलांच्या वतीनं या ठिकाणी कडकडीत परभणी बंद ठेवण्यात आली होती. त्यामध्येच अनेक संघटनेच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यास सुद्धा आलेले आहेत. शहरात पूर्णतः कडकडीत बंद असून या ठिकाणी कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात जमलेले आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी झाला. ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमच्या काळजाचा विषय, आमचा आत्मा आहे, आमचा श्वास आहे. साहजिकच आहे की बाबासाहेबांच्या बाबतीत काही जरी झालं तर आमच्या भावना या शंभर टक्के दुखावल्या गेलेल्या आहेत. त्या गोष्टीचा, घडलेल्या प्रकारचा आम्ही तीव्र शब्दात सर्व आंबेडकरी पक्ष, सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने प्रथमतः निषेध व्यक्त करतो. आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांमार्फत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पोलीस महासंचालक यांना या ठिकाणी आपण एक असं निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
की इथून पुढे तरी शासनानं प्रशासनाने दक्षता घ्यावी. जे जे महापुरुष आहेत म्हणजे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असेल, यांचा जो पुतळा परिसरामध्ये चोवीस तास एखादा कर्मचारी त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक का असत नाही, तो नियुक्त असावा, जेणेकरून तो तिथला मेंटेनन्सही पाहिल, तिथली साफसफाई पाहिल आणि असले कोणते अनुचित प्रकार घडू नये म्हणून तो त्याची काळजीसुद्धा घेईल. दुसरी मागणी आम्ही अशी केलेली आहे की हा जो व्यक्ती आहे ह्या व्यक्तीच्या मागं कोणीतरी असण्याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. त्याची सी बी आय मार्फत चौकशी करण्यात यावी आणि हे प्रकरण सी बी आयला वर्ग करावं आणि आमच्या संपूर्ण आंबेडकरी समाजाला जो आहे तो न्याय मिळावा, ही अशी ह्या प्रकारची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आम्ही या ठिकाणी शासनाकडून, जिल्हाधिकाऱ्याकडून आणि प्रशासनाकडून न्यायाच्या अपेक्षेमध्ये आहोत आणि आम्हाला असं भूमिका आम्ही ठेवलेली आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत होणार नाही.
त्या वाघाचा क्रांतिकारी जय भीम. तो जोनी को जो कोणी जातीवादी हरामखोर छिनारीचा होता, संविधानाचा भारतीय पुस्तकाचा अपमान करणारा, त्या मादरचोदाला सर्व भीमसैनिकांनी त्या जागेवर मारलेला आहे, त्याला चांगला चोप दिलेला आहे. त्यानंतर जिल्हा प्रशासनात पोलीस प्रशासनाने येऊन त्याला हरामखोराला ताब्यात घेतलेलं आहे. आता याच्यानंतर आम्हाला पोलीसवाले सांगणार आहे त्या दोन दिवसामध्ये की ते कशा काय हेतू होता, त्या हरामखोरामागं कोण जातीवादी लोक होते, कोण माणसं होते. आमचा त्या इस्माला विरोध नाही, त्या व्यक्तीला नाही, त्याच्या प्रवृत्तीला विरोध आहे. की चुकीची प्रवृत्ती आहे. हरामखोर लोकांच्या अशा लोकांच्या प्रवृत्तीला ठेचून काढण्याचं काम भारतीय संविधानातून आम्ही करू शकतो. आम्ही सर्व तथागत गौतम बुद्धाला मानणारे अहिंसक लोक आहोत, बाबासाहेबांच्या क्रांतीला मानणारे आहोत, पिण्याच्या ताकदीला मानणारे आहोत. म्हणून आम्ही अतिशय शांततेमध्ये या ठिकाणी परभणी जिल्हा बंद आंबेडकर चळवळीच्या वतीने करण्यात आलेले, चक्का जाम करण्यात आलेला आहे. कुठलाही अनपेक्षित प्रकार घडला नाही, असंवैधानिक प्रकार घडलेला नाही आणि आम्ही जिल्हा प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. त्यांनी बी आम्हाला सहकार्य केलं. पण माझी विनंती राहील, त्या हरामखोरावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, नाही त्याला फाशी द्या. तोपर्यंत परभणी जिल्हा नाही तर अख्खा महाराष्ट्र आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही.
चला बोला एक मिनिट. हा.
परभणी शहरामध्ये प्रकार घडला, त्यामागं कोणता मास्टर माइंड चालू आहे याची सी बी आय चौकशी व्हायला पाहिजे, जसं काय धम्मदीप भाऊनं बोललेलं आहे. आणि काल जो प्रकार घडला, संविधान प्रकृतीचा जो विटंबना करण्यात आली, याच्या मागं जो आरोप काय नाव भाऊ?
पवार पवार
पप- अं, नाही, पूर्ण नाव काय?
सोपान पवार.
सोपान दत्ताराव पवार या- याला जो करण्यात आ- आलेला, जो सांगून त्यानं जो दगडफेक करण्यात आली किंवा संविधानाचा जो अपमान करण्यात आला, त्याला कोणी सांगण्यात आलं आणि त्याच्या हातून कोणी क-
संविधानाचा अपमान,
त्याच्या मागचा खरा चेहरा.
हा त्याचा खरा चेहरा कोण आहे हा पोलीस चौकशी करण्यात यावी आणि त्याच्यामार्फत सी बी आय चौकशी व्हायला पाहिजे. जसं की हां आणि त्याला त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, जसं की धम्मदीप भाऊनी बोललेले.
त्याला फाशीची धन्यवाद.
बोला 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 बोला.
जे आरोपी आहेत त्यांना माती फिरू हे साबित तुम्ही कधी कधी करता? जेव्हा असं काही घडतंय तेव्हा करता. असं करण्यात येऊ नये. प्रशासनानं याची चांगली खात्री करून चौकशी करावी, आरोपीला व्यवस्थित दोषी म्हणून करार करावं आणि याच्या मागे जे कोण असेल, कोणी काय असं ते कुठलाही कोणी असं ना, त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
नाही, आरोपी पकडलेला आहे.
हे शासनानं केलं पाहिजे. नाही तर उद्या जे काय होईल तर प्रशासनाला याचं उत्तर द्यावं लागेल. सामान्य माणूस जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत आहे, पण याचं उत्तर त्यांना पण द्यावं लागेल आणि सर्वांना द्यावं लागेल.
ते होता काय ते माणसाला इथं चक्र यायला संविधानामुळे तर सगळं आहे. ते कशामुळे झालं? शिकूनच झालं असेल ना. काय उद्रेक नाही त्या माणसाला ज्यानं ते हे केलंय का नाही पुस्तक फाडले ना आमच्या संविधानाचं, त्यांना आमच्या देखत त्याला ढणढण जाळायचं आणि त्यांना नाव सांगावं की मला कोण म्हणलंय.
त्याला आमच्या हवाली करायचं. आणि त्या माणसाला
ते डायरेक्ट.
आणि जे संविधानाचं पुस्तक फाडलेलं आहे ना, त्यांनी त्याच्याकडून फक्त आम्हाला हे उकलून घ्यायचं की तुला सांगितलंय कोणी, त्यांनी सांगितलं का? त्यांनी सरी कारवाई करा, त्याला आमच्या हवाली करा, आम्ही बरोबर करतो. आम्हाला काय करायचं, आम्ही त्याला रस्त्यावर जाळू किंवा बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर त्याला फाशी देऊ.
जो काही नीच प्रवृत्तीचा जो काही जातीवादी हरामखोर माणूस आहे, हा माथीबिरो आहे की याला जाणीवपूर्वक कोणीतरी हे करायला भाग पाडलं. मुळास मुळामध्ये प्रशासनाला आमची विनंती असेल की आपण सर्वप्रथम त्याच्या अगोदर सखोल चौकशी करावी. तो माथेफिरू आहे का त्याच्या पाठीमागं कुणाच तरी म्हणजे हात आहे, षडयंत्र आहे. ज्यांनी कोणी हे षडयंत्र रचलं आहे की दोन समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारी जे काही प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला सर्वात अगोदर ठेचलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न भारतीय संविधानाचा, भारतीय संविधान हे सर्व भारतीयांचं एकशे पंचेचाळीस कोटी भारतीयांचं स्वाभिमानाचं आत्मकेंद्र आहे. त्या स्वाभिमानाला जर ठेच पोहोचत असेल तर आंबेडकरवादी समाज हा कधी शांत बसणार नाही. आमची या देशातील जे काही मुख्यमंत्री आहेत जे देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की आपण आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं कुठलंही ठोस पाऊल उचललेलं नाही. तात्काळ प्रशासनाला असे म्हणजे आपण आदेश द्यावेत आणि या आरोपीला जे अटक केलेलं आहे त्याच्या पाठीमागं कोण आहे हे शोधून काढावं. हा मुळामध्ये संपूर्ण आंबेडकरवादी समाजाची मागणी आहे.
धन्यवाद.
की ज्या भारतीय राज्यघटनेवर पूर्ण भारत देश चालतो आणि ज्याला सर्व आदर्श मानतात, अशा वास्तूचा, अशा गोष्टीचा या ठिकाणी विटंबना होणे ही खरंच माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. काल जो आरोपी पकडलेला आहे त्या आरोपीला तर कठोर शासन व्हायलाच पाहिजे आणि त्याला कुणीही माती फिरू नाही म्हणायला पाहिजे, त्याला देशद्रोही म्हणायला पाहिजे, कारण त्याने देशाचं जे संविधान आहे त्याच्यावर हात घातलेला आहे आणि याच्या त्याला जे हे कृत्य करण्यास पाठी भाग पाडलेलं आहे त्याच्या पाठीमागचे जे मास्टर माइंड आहेत तर त्यांनी त्याच्यावर शोधून काढून त्याच्यावर कठोरातलं कठोर शासन करायला पाहिजे, ही माझी शासनाला विनंती आहे. आणि त्याचबरोबर परभणी कलेक्टर ऑफिससमोर अशी घटना घडणे म्हणजे ही शर्मनाक बाब आहे कलेक्टरसाठी सुद्धा आणि पोलीस प्रशासनासाठी सुद्धा. जर त्यांच्याकडे इथे सी सी टी व्ही कॅमेरे बसवायला जर पैसे नसतील तर समस्त आंबेडकरी अनुयायी सम अजूनही सक्षम आहे की आपण या ठिकाणची सुरक्षा आम्ही स्वतः सांभाळू शकतो. तर आजची जी घटना घडलेली आहे त्याला मी स सर्वस्वी जबाबदार हे परभणीचे कलेक्टर आणि पोलीस प्रशासनाला मानतो. आजची जी घटना, आजचा जो प्रसंग ओढावलेला आहे तो फक्त आणि फक्त त्यांच्या निष्काळजीपणामुळे ओढावलेला आहे. Thank you.
निषेध निषेध निषेध. केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा या ठिकाणी जेवढा करावा तेवढा जाहीर निषेध आहे. मिर्झापूरमधला एक माणूस या ठिकाणी येतो आणि तो बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जे प्रतीक रूपानं संविधान दिलेलं आहे, लिहिलेलं होतं आणि ठेवलेलं होतं, तो भर दुपारी भर दिवसा तो फोडतो दगडाने आणि त्याला कुणीही काहीही करत नाही. त्यानंतर कितीतरी वेळानं पोलीस प्रशासन या ठिकाणी येतं आणि पोलीस पोलीस प्रशासन मग त्या गोष्टीवर नियंत्रण करतं. हा ब्रेन वॉश केलेला माणूस आहे. हा माणूस एकटा नाही, याच्या पाठीमागं जी यंत्रणा काम करते आहे, जे षडयंत्र आहे ते षडयंत्र रोखलं गेलं पाहिजे आणि त्या षडयंत्राला रोखून या भारत देशामध्ये जो हाहाकार उडणार आहे, भारतीय संविधान जर वाचलं तर या देशातला, या राज्यातला, या शहरातला माणूस वाचणार आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की याच्यावरती देशद्रोहाचा खटला दाखल झाला पाहिजे आणि तमाम आंबेडकर लोकांची मागणी आहे की याच्यावरती ही जी यंत्रणा चालू आहे, जे षडयंत्र आहे त्याचाही पर्दाफाश झाला पाहिजे. भारत देशामध्ये संरक्षण यंत्रणा काय करत आहे, परभणीची पोलीस यंत्रणा काय करत आहे, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न कुठं गेलेला आहे, हे प्रश्न आंबेडकरी जनतेसमोर उभे आहेत. आमचं म्हणणं आहे की परभणी शहर, राज्य आणि देशामध्ये जेवढ्या महापुरुषांचे पुतळे आहेत त्या सर्व महापुरुषांच्या पुतळ्यासमोर विशेष अशी संरक्षणाची यंत्रणा लावली पाहिजे आणि त्याच्यासाठी भारत सरकारकडे पैसा नाही का, हा आमचा सवाल आहे. ज्याच्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाकडे पैसा नाही का, हा आमचा सवाल आहे. या आंबेडकरी जनतेला अनावश्यकपणे अशा पद्धतीनं त्रास देण्याचं हेतुपुरस्सरपणे काम काही यंत्रणा करत आहे. ही यंत्रणा कोणती याचा शोध भारत सरकारने, महाराष्ट्र राज्याच्या सरकारने घेतला पाहिजे. महानगरपालिकेने याची पूर्ण जबाबदारी घेतली पाहिजे. परभणी पोलीस यंत्रणा आणि कायदा व सुव्यवस्थेने याची जबाबदारी घेतली पाहिजे आणि संपूर्ण देशामध्ये शांततेचं वातावरण भारतीय संविधान जर वाचलं तरच होणार आहे. मंदिर आणि मस्जिद यांना जे संरक्षण देतं ते भारतीय संविधान आहे. मानवतेला जे संरक्षण देतं ते भारतीय संविधान आहे. म्हणून भारतीय संविधान जर वाचलं तर ती आमची कवचकुंडल आहे. या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीवर हा हल्ला म्हणजे मानवतेवरचा हल्ला आहे. आम्ही याचा जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
काल जो प्रकार घडला या प्रकारामध्ये फक्त मी मनोज सरांच्या भाषणाला जोडून दोन शब्द सांगतो. ज्या आरोपीची नार्को टेस्ट करावी, त्याच्या मागचा कोण मास्टरमाइंड हा शोधून काढावा आणि I P सीच्या कलम एकशे चोवीस ए नुसार त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, जेणेकरून त्याला बेल लवकर मिळणार नाही आणि हे असं कार काम करण्यासाठी कुणीही प परत प्रवृत्त होणार नाही. यासाठी बस.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
वतीनं सर्वांच्या वतीनं शांततेमध्ये आपलं आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे. तेव्हा प्रशासनाने देखील सर्वांनी शांततेच्या सहकार्यामध्ये पूर्ण ताकदीनिशी भीम अनुयायांनी या ठिकाणी जमाव दाखवला, एकजूट दाखवली, त्याबद्दल सर्व भीमसैनिकांचं सर्व परभणीकरांच्या वतीनं या ठिकाणी सततच्या स्वागत आहे. आणि बंधूंनो, या ठिकाणी शांततेमध्ये कार्यक्रम संपलेला आहे, अशी सर्वांना विनंती आहे की आपण आपापल्या घरी शांतमय वातावरणात जावे.
डॉक्टर विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर या परभणी चळवळीच्या केंद्रामध्ये जर एखाद्या माणसाची जातीवादी मानसिकतेच्या असलेल्या माणसाची जर हिंमत होते की बाबासाहेबांच्या संविधानाला किंवा बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर दगडफेक करायची, तर अशा जातीवाद्याला जाग्यावर ठेचण्याचं काम आंबेडकरवादी जनता ही नेहमी करत आली आणि ते कालही करण्याचा प्रयत्न होता. त्याला जिवंत सोडल्याचं कारण फक्त एक आहे की बाबासाहेबाचे लेकरं जिवंत आहेत, पण त्या सडक्या हातामागचं डोकं सडकं डोकं ओळखायचंय म्हणून लोक शांत बसलेत. आणि आजचंही आंदोलन बाबासाहेबाचे लेकरं संविधानाला मानणार आहेत. आम्ही कोणत्याही माणसांनी दगडफेक केली नाही, कुठल्याही आंबेडकरवादी माणसानं कुठलीही तोडफोड केली नाही. सगळ्या व्यापाऱ्याला आम्ही सहकार्य केलं होतं, शांततेचं आवाहन केलं होतं. काही जातीवादी लोक आमच्या आंदोलनात घुसले असतील आणि त्यांनी आंदोलनामध्ये आज दगडफेक केली असेल. बाबासाहेबाच्या एकाही लेकरांना आता दगडफेक केलेली नाही, हातात दगड घेतलेला नाही. चळवळीतली एकाही माणसं ही संविधानाला मानणारी आहेत, म्हणून आमच्यावर जाळपोळीचा आरोप जातीवादी व्यवस्थेच्या लोकांनी करू नये. त्यांच्या जातीवादी मानसिकतेचे लोक आहे आंदोलनात आज घुसले आणि आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न झाला, पण प्रत्येक संविधानिक नागरिकानं आज हे आंदोलन अतिशय यशस्वी शांततेनं केलेलं आहे आणि सबंध महाराष्ट्रभर या आंदोलनाचे पडसाद उपडणार आहेत आणि उमटत राहतात. पण एवढं मात्र आमची निश्चितपणाने मागणी आहे की बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ ती कायमस्वरूपी एक पोलीस चौकी उभी करावी. कायम बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर महानगरपालिकेचे कर्मचारी रात्री दिवसा सकाळी तीन पहार दुपार असले पाहिजे. इथं पार्किंगची जागा नाही, नो पार्किंगचा बोर्ड होता तो बोर्ड हटवलेला आहे, म्हणून एकदा परत एकदा ते नो पार्किंगचा बोर्ड लावा. इथं कोणत्याही माणसाला समोर ठेवू नये आणि जी काही अनावश्यक गर्दी इथं पुतळ्याजवळ होते नेहमी ती कधीच होऊ नये, हेच मागणी आहे आमची. आणि बाबासाहेबांच्या पुतळ्यावरती जे लाईव्ह टेलिकास्ट नेहमी एस पी ऑफिसमध्ये चालायचं ते सातत्याने चालू राहावं आणि तिथल्या कर्मचाऱ्यांनी लक्ष द्यावं. खरं तर फेल्युअर आहे एस पी प्रशासन, एस पी जिल्हा अधिकारी, जिल्हा प्रशासनाचं सुद्धा, जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा की इतक्या समोर असताना त्याच्या नाकावर टिचून जर जातीवादी असत असताल तर कायद्याचा जर धाक राहिला नसेल तर हे सगळं फेल्युअर हे प्रशासनाचं, जिल्हा प्रशासनाचं आहे. म्हणून या सर्व जिल्हा प्रशासनाला जबाबदार अधिकाऱ्यांना निलंबित करावं. ज्यांनी या सुरक्षेच्या बाबतीमध्ये निष्काळजीपणा केला त्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना निलंबित करावं आणि तात्काळ इथं एक पी आय साहेब असतील आणि त्यांच्या साताऱ्याचे कर्मचारी असतील ही सगळी फोर्स इथं नेमावी आणि कायमस्वरूपी नेमावी. म्हणजे आत्ता प्रकरण घडलं म्हणून चार दिवस हे नाटक करू नये. प्रशासनाला विनंती आहे की त्यांना कायमस्वरूपी फोर्स इथं निर्माण करावी. महानगरपालिकेच्या स्वच्छ शाखाचे कर्मचारी असतील, इथं रात्री थांबणारे निवासीचे कर्मचारी असतील, ते पगार घेतात. ती पगार फक्त घरी जाऊन झोपण्यासाठी नसती, ती पगार इथं काम करण्यासाठी आहे आणि म्हणून ते निश्चितपणानं कायद्याने दिलेलं काम पूर्ण करतील. राहिली गोष्ट, हे आंदोलन शांततेत आता पार पडलेलं आहे. राज्यभर ह्या आंदोलनाचे पडसाद उमटलेले आहे. सगळ्या आंबेडकरी जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. आमची तर मागणी हीच आहे फक्त की आज ज्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न जातीवादी लोकांनी काय मध्ये घुसून केलेला आहे, ती आंबेडकरवादी माणसं नाहीत, ती संविधानप्रेमी माणसं नाहीत, जी आले ती माणसं आमची नाहीत.
म्हणून आंदोलन शांततेत पार पडलंय आणि ह्या आंदोलनाला पूर्ण प्रशासनानं सुद्धा आता सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि आंदोलन इथंच थांबलं असं आम्ही सगळ्यांना जाहीर करतो.
विश्ववंदनीय डॉ.
मैं आपके चैनल का धन्यवाद करता हूँ। आपके माध्यम से जो है तो डॉक्टर अम्बेडकर सेना नेशनल पार्टी की जो आवाज़ है, जो हमारे जितने भी मेम्बरान हैं, जो भी पार्टी के पदाधिकारी हैं, उन सब से मैं यही बात कहूँगा कि हम भी इस चीज़ का विरोध करेंगे, क्योंकि संविधान जो है वो ही तो सबका साथ और सबका विकास दिया संविधान ने। ये आज ये क्या बोलते तो इतनी बड़ी दुखद घटना हुई, मैं बयान नहीं कर सकता कि वो संविधान को उसने वहां से निकाला, निकाल कर फाड़ कर जो उसके तौहीन और उसको रास्ते पर फेंक कर उसका अपमान करा, तो ये मामूली बात नहीं है। ये तुम देश के अंदर जनता के दिल में किस तरह संविधान के खिलाफ तुम गोंडा घोल रहे, किस तरह से संविधान के प्रति जो लोग मोहब्बत करते, तो तुम ये बताना चाह रहे कि हम संविधान के विरोधी है, तुम ये हरकतें कर रहे हो। मैं बार बार एक ही बात कहूंगा कि जो संविधान से प्रेम नहीं करता तो उसके ऊपर देशद्रोह का मुकदमा चलाओ पहले, और बाद में उसको कड़ी से कड़ी शिक्षा दो, और सबसे पहले उसकी नागरिकता रद्द करो। कोई भी अगर देश के अंदर ये बोल रहा कि मैं संविधान को मानता नहीं और मैं संविधान, अरे संविधान ने तो तुम्हारे दिया जो भी कुछ दिया ला है। ये जो गली के जो लोफर नेता लोग थे, जो टुकारा, जो आज राज गद्दियों पर चढ़ के बैठे, किसकी बदौलत बैठे? संविधान के बदौलत बैठे। तुम अगर संविधान नहीं रहता तो तुम्हारे को वहां तक राजगद्दियों तक जाने ही नहीं देते थे ना एक बार भी, क्योंकि पुराने जमाने में तुम पैदा होते थे तो पुराने जमाने में बुलेट लाइन देखकर तुम आपको गद्दी पे बिठाते थे, राजा का बेटा से राजा बनेगा। संविधान तो है जो सबका साथ और सबका विकास करा, तुमको सबको इक्वल तरीके से देखा और सबको क्या बोलते तो जीने का हक दिया, राइट्स दिया, और तुम उसके दुश्मन बन गए, जिसका खा रहे उसके थाली में छेद कर रहे। अरे तुमको वहां पर तुम नालियों से उठे, तुम ये गलियों से उठकर तुम दिल्ली पहुंचे, और दिल्ली पहुंचकर तुम वो गद्दी पर बैठे, तो वो गद्दी पर तुमको एक मानव से देखा गया तो हकीकतन मानव तुमको संविधान ने बिठाया वहां, और तुम फिर संविधान के ही वास्ते तो खुद के दिल में बुग़्ज़ रखते, खुद के दिल में बुरास रखते, और सब जनता को भी सिखाते कि हम संविधान हटा देंगे, हम संविधान ये करेंगे। संविधान हटाना इतना आसान नहीं है। बिल्ली बिल्ली के ख्वाब में छितड़े बोल के एक मिसाल थी ना वो, वैसे तुम सपने देखते रहो सिर्फ तुम्हारे ख्वाब में क्या बोलते तो संविधान हटाने का, सोचो भी मत, सपने के अंदर भी नहीं सोच सकते तुम संविधान हटाना, क्योंकि मालूम तुमको संविधान को चाहने वाली देश सबसे ज्यादा पॉपुलेशन संविधान को चाहने वाला, हिंदू मुसलमान सिख ईसाई सब। ये थोड़े सर के ये चंद क्या बोलते तो आकर मार्केट में गोंडा घोल रहे, क्या पता ये साजिशें रच रहे होंगे संविधान के खिलाफ, क्या पता अड़ोस पड़ोस के मुल्क के जो लोग हैं वो हमारी तरक्की के ऊपर जल रहे होंगे और हमको इन फ्यूचर में और सुपर पावर नहीं देना होना चाह रहे बोलकर ये छोड़ दिए होंगे इनकी नाजायज औलादें जो आकर संविधान का विरोध कर रही और संविधान के क्या बोलते तो खिलाफ बातें कर रहे। अरे जो संविधान का इतनी भयानक अपमान करे संविधान का, मैं बार बार यही बात बता रहा कि सबसे पहले सुनो, उसकी नागरिकता रद्द कराओ और उसके बाद उस पर मुकदमा चलाओ और उसको फांसी की शिक्षा तो होना चाहिए। रोड पे लाके फांसी की शिक्षा दो उसको। ये बताओ कि संविधान का विरोध करने वाले को जीने का हक नहीं हिंदुस्तान के अंदर, उसे तो उसको फांसी देकर उसकी बॉडी को भी बाहर कर दो हमारे देश से, हमारे देश में रखने की जरूरत भी नहीं है।
परिसरामध्ये आपण आज या मेन परभणी शहरातील ज्या बसस्थानक या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी वाहतूक पूर्णतः बंद आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे वाहतूक कर्मचारी नियंत्रक आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्याशी जाणून घेऊया काय सांगतात ते बघूया. सर, हां, रेडी.
हां सर, ते काल जे संविधानाचं जे काल अवमान झालेलं आहे त्यासाठी जे परभणीची बंद जे पुकारलेलं आहे त्यामध्ये आज परभणीच्या बस पूर्णपणे बंद आहेत. आज पूर्ण बंद आहे, पूर्ण वाहतूक आमची एकदम पूर्ण टोटल बंद केलेली आहे.
हां, बोला. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.